असं बोलून शीतल कॅबिन बाहेर आली. शीतलसाठी ही खूप मोठी अचिव्हमेंट होती. आज तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं. एका मोठ्या कंपनीत, आता पाहूया पुढे. तिला जॉब मिळाला होता. परवापासून तिला जॉईन व्हायचं होतं. शीतल तशीच घरी आली. घरी आल्यावर तिने नवीन ऑफिसमध्ये जे घडलं ते तिने आईबाबांना सांगितलं. मनोहरपंत आणि नलिनीबाई या दोघांना ही बातमी ऐकून खूप आनंद झाला. ते दोघे शीतलकडे कौतुकाने पाहू लागले. शीतल दोघांकडे आळीपाळीने पाहू लागली. असे का पाहत आहात तुम्ही दोघे? तुम्हाला आनंद नाही झाला का? अगं, आम्हाला खूप आनंद झाला. एक मुलगी असून तू हे शिखर पार केलंस. आता फक्त तुझ्या लग्नाची काळजी आहे म्हणजे आम्ही मोकळे, असे मनोहरपंत बोलले. नाही बाबा, मी तुम्हा दोघांना सोडून कुठेही जाणार नाही. मी त्याच मुलाशी लग्न करेन जो माझ्या आईबाबांची काळजी घेईल, असं बोलून शीतल तिथून उठली आणि बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून गेली. चिमणे, अगं असा हट्ट करू नये बाळा. अशाने तुझं लग्न कसं होईल? आताच्या काळात असा मुलगा मिळणे खूप कठीण आहे आणि तो मुलगा त्याचे आई वडील सोडून आम्हाला का सांभाळेल? मनोहरपंत बोलले. यावर शीतल काही बोलली आणि तिने जेवण वाढायला घेतले. जेवताना कुणीच काही बोलले नाही. आई बाबा शीतलकडे बघत जेवत होते. त्या दोघांना आपल्या मुलीची तळमळ दिसत होती आणि आपल्याप्रती असलेली तिची काळजी यामुळे ते दोघे चिंतित झाले होते. जेवण आटोपल्यावर शीतल आवराआवर करू लागली. सगळं आवरल्यावर ती एकटीच खिडकीजवळ उभी राहिली आणि विचार करू लागली. मी माझ्या आईबाबांना असं एकटं नाही सोडू शकत. मुलगी असली म्हणून मी माझी जबाबदारी नाकारू शकत नाही. जोपर्यंत मला तसा मुलगा मिळत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं तिने मनाशी निश्चित केलं होतं. दुसऱ्या दिवशी शीतल घरचं सगळं आटपून तिच्या जुन्या ऑफिसमध्ये आली. ऑफिसमध्ये आल्यावर ती सरांच्या कॅबिनमध्ये गेली. ये शीतल, काय काम काढलं? असं तिच्या सरांनी विचारले. शीतल थोडी अवघडल्यासारखी झाली, कारण तिने एक महिन्याची नोटीस दिली होती, पण तिला त्या आधीच जॉब सोडावा लागत आहे. काय गं, काय झालं? निसंकोचपणे बोल, असे तिचे सर बोलले. सर, मी उद्यापासून इथे जॉबवर नाही येऊ शकणार. मला दुसऱ्या कंपनीत जॉब मिळाला आहे, असे शीतलने सांगितले. अरे वा, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. हे असं घाबरत का तू सांगत होती? पेढे कुठे आहेत? सर बोलले. शीतल सरांकडे पाहतच राहिली. सर तिला काही बोलले नाही आणि त्यांनी लगेच परवानगी दिली.
एकटीच खिडकीतून बाहेर बघत होती.
हे ऐकून शीतलला हायसे वाटले.
तेवढ्यात मनोहरपंतांनी तिला आवाज दिला, काय गं चिमणे, कुठे हरवलीस?
हात जोडून शीतलने सरांचे आभार मानले आणि तिथून ती बाहेर आली. बाहेर आल्यावर तिने सगळ्यांचा निरोप घेतला आणि ती घरच्या वाटेने निघाली.
अधूनमधून मनोहरपंत शीतलला प्रेमाने चिमणी बोलायचे.
उद्या नवीन ऑफिसमध्ये जॉबसाठी जायचे होते आणि सगळी तयारी करायची होती.
अ? काही नाही. काय झालं? कसला विचार करत आहेस?
उद्यापासून शीतलला लवकर उठावे लागणार होते, कारण ऑफिसची वेळ सकाळी 10ची होती.
बाबा, मी पार्ट टाइम जॉब करते.
तेव्हा तिला सगळं आटपून घरातून 9 वाजता तरी निघावं लागणार होतं. शीतल घरी आली आणि तिने उद्यापासून नवीन ऑफिसमध्ये जॉबसाठी जायचे आहे असे सांगितले. शीतल आता मनात हिशोब लावत होती. घर खर्च आणि आईची ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित होणार होतं. आजचा दिवस संपला आणि शीतलने झोपायची तयारी केली. आज तिने सगळं लवकर आटोपलं होतं. उद्यापासून तिला आणखीन लवकर उठावे लागणार होते. दिवे माळवले आणि ती झोपी गेली. उद्याच्या नवीन दिवस आणि नवीन स्वप्न पाहण्यासाठी शीतल सकाळी नेहमीपेक्षा लवकर उठली. भरभर तिने सगळं आवरलं आणि ती ऑफिसला जायला निघाली. जाताना तिने आई-बाबांना आणि देवाला नमस्कार केला आणि घरातून बाहेर पडली. आईच्या डोळ्यातून नकळत अश्रू बाहेर पडले आणि मनात विचार आला, आज मी ठीक असती तर माझ्या लेकीला एकटीने सगळं पाहावं लागलं नसतं. मनोहरपंतांनी आपल्या पत्नीकडे पाहिलं आणि त्यांना धीर दिला. होईल सगळं नीट. आपली लेक खूप मजबूत आहे, असे बोलून त्यांनी रेडिओ लावला. रेडिओवर छान गाणं लागलं होतं. काळ्या मातीत मातीत तिफन चालते. मनोहरपंत हे गाणं गुणगुणू लागले. दोघांचा हास्यविनोद चालू होता आणि मध्ये शीतलच्या भविष्याच्या बाबतीत चर्चा चालू होती. इथे शीतल बरोबर 10 वाजता ऑफिसमध्ये पोहोचली होती. ऑफिसमध्ये आल्यावर तिने रिसेप्शनिस्टला जाऊन भेटली आणि आजपासून ऑफिस जॉईन करणार असल्याचे तिने सांगितले. रिसेप्शनिस्टने तिला सुधीरच्या बाजूच्या टेबलावर बसण्याची व्यवस्था केली. शीतल आपल्या टेबलजवळ आली आणि तिने बॅगेतून तिच्या सगळ्या वस्तू बाहेर काढून त्या तिने व्यवस्थित मांडून ठेवल्या. बाजूच्या टेबलावर सुधीर बसला होता. त्याचं तिच्याकडे लक्ष लागलं होतं. शीतल आपल्याच कामात मग्न होती. तिचं सगळं सामान लावून झाल्यावर सुधीरने हात पुढे केला. हाय, मी सुधीर जोशी. शीतल पंत, शीतलने सांगितले. खूपच सुंदर नाव आहे, सुधीर म्हणाला. धन्यवाद, असं बोलून ती आपल्या कामाला लागली. असेच दिवस जात होते. हळूहळू शीतल तिथे रुळू लागली होती. सगळ्यांना ती मदत करायची. प्रत्येकाशी ती हसून बोलायची. शीतल तिचं काम झालं की ती लगेच घरी निघायची. घरी जाऊन तिला सगळं आवरायचं असायचं. हळूहळू दिवस जात होते. मनोहरपंत काळजीत असायचे. शीतलचं लग्न झालं की आपण मोकळे झालो हा त्यांचा विचार चालू असायचा. नलिनीबाई सुद्धा हाच विचार करत असायच्या. त्यातून आपल्या मुलीची अट हा त्यांना पोरखेळ वाटत होता. एक दोन स्थळं येऊन गेली, पण त्यांना शीतलची अट त्यांना मान्य नव्हती. आई वडील चिंतातूर झाले. कसं होणार आपल्या मुलीचं? शीतल काही हट्ट सोडायला तयार नव्हती. सुधीरचं लक्ष शीतलकडे लागलेलं असायचं. त्याला शीतल आवडू लागली होती. पण तो तिला सांगायला घाबरायचा. काही ना काही कारण काढून तो तिच्याशी बोलत राहायचा. शीतलला सुद्धा त्याची मैत्री हवीशी वाटायची. तिला पण त्याच्याशी बोलायला आवडायचं. अधूनमधून दोघे कॉफी पिण्यासाठी एकत्र जायचे. पण शीतलच्या मनात त्यांच्या बाबतीत मैत्रीशिवाय कोणतीच भावना नव्हती. शीतलकडून सुधीरला शीतलची एकंदरीत घरची परिस्थिती समजली होती. सुधीरला वाटायचं की तिला आपल्या मनातील गोष्ट सांगावी. फार फार तर ती रागवेल. सुधीर घरी आला की त्याच्या डोक्यात आणि मनात फक्त शीतल असायची. सुधीरला जास्त कोणी मित्र नव्हते. त्यामुळे तो आपल्या मनातील गोष्ट कोणाला सांगू शकत नव्हता. एक दिवस त्याने ठरवलं की शीतलला आपल्या मनातील गोष्ट सांगायची. सुधीर ऑफिसमध्ये आला तेव्हा शीतल अजून आली नव्हती. त्याने ठरवलं आज शीतलबरोबर कॉफी प्यायला जाऊन तेव्हा तिला आपल्या मनातली गोष्ट सांगायची. शीतल ऑफिसमध्ये आली तेव्हा सुधीरचं लक्ष तिच्याकडे होते. Hi, good morning Sheetal. Hi, good morning, Sheetal बोलली. पण सुधीरचं काही तिच्या बोलण्याकडे लक्ष नव्हते. उत्तर मिळाले नाही म्हणून शीतलने त्याच्याकडे पाहिले. याला काय झालं? हा का असा बघत आहे? असं शीतल स्वतःशीच बोलली. शीतल मग त्याच्या टेबलजवळ गेली आणि टेबलावर थाप दिली. तसा सुधीर दचकला. काय? लक्ष कुठे आहे तुझं? मी एकटीच बोलत आहे. काय झालं? सगळं ठीक आहे ना? शीतलने विचारलं. हं, हो हो, सगळं ठीक आहे. तू कधी आलीस? मला कळलंच नाही तू कधी आलीस ते. तू काही बोलत होतीस का? सॉरी, माझं लक्ष नव्हतं. बोल, काय बोलत होतीस तू? सुधीर बोलला. अरे हो, किती प्रश्न विचारतोस? जरा श्वास तरी घे. शीतल, माझा श्वासच तुझ्यात अडकला आहे, असं सुधीर पुटपुटला. काय म्हणालास तू? शीतल, कुठे काय? काही नाही. संध्याकाळी कॉफी प्यायला जाऊया? सुधीरने विचारले. आज पुन्हा? का रे बाबा? शीतल, काही नाही गं, असंच. चल ना जाऊया प्लीज. सुधीर, ओके जाऊया, असं बोलून शीतल तिच्या टेबलजवळ येऊन ती तिचं काम करू लागली. पण सुधीरचं काही आज कामात लक्ष नव्हते. त्याच्या मनात गोड युद्ध चालू होते. संध्याकाळ कधी होते याची तो वाट पाहू लागला होता. त्याचं सारखं घड्याळाकडे लक्ष लागले होते. सुधीर मनाची सगळी तयारी करून कसं आणि काय बोलायचं हे तो पुन्हा पुन्हा आठवू लागला. संध्याकाळ झाली तशी शीतल सुधीरच्या टेबलजवळ आली आणि म्हणाली, चल निघूया का? हो चल, असं बोलून सुधीर तिच्यासोबत चालू लागला. कॉफी शॉप ऑफिससमोरच होते. दोघे आले आणि एखादं टेबल बघून तिथे बसले. सुधीरने 2 कप कॉफी ऑर्डर केली आणि इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. सुधीरने आईची तब्येत कशी आहे, घरी कसं आहे अशी चौकशी केली. शीतलने पण सगळं ठीक असल्याचं सांगितलं. सुधीरने आता जास्त बोलणं न लांबवता मुख्य विषय बोलण्याची सुरुवात केली.
शीतल, मला तुला काही सांगायचं आहे. हो, बोल ना शीतल. सुधीरने धीर करून शीतलला सांगितलं. शीतल, तू मला खूप आवडते. माझ्याशी लग्न करशील का? यावर शीतल काही बोलली नाही. ती फक्त त्याला म्हणाली, उद्या संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तू माझ्याबरोबर घरी चल. सुधीरला ती अशी का बोलली हे त्याला समजलं नाही. ठीक आहे, येईन मी तुझ्याबरोबर. पण तू असं काय आहे जे तू मला इथे सांगू शकत नाही? तू ये घरी, मग कळेल तुला. चल निघूया आपण, मला घरी जायला उशीर होईल. शीतल, हो चल निघूया. सुधीर असं बोलून दोघे कॉफी शॉपमधून बाहेर आले. शीतलने बस पकडली आणि निघून गेली. सुधीर फक्त बस जाण्याच्या मार्गाकडे पाहू लागला. त्याने पण बाईक सुरू केली आणि निघाला. त्या दिवशी दोघांच्याही मनाची चलबिचल चालू होती. दोघांनाही रात्रभर झोप नव्हती. दुसऱ्या दिवशी दोघे ऑफिसमध्ये आले पण फारसे काही बोलले नाही. कामापुरते थोडंसं बोलत होते आणि आपलं काम करत होते. सुधीरच्या मनात धाकधूक होती, हिने मला घरी का बोलावलं हे काही कळत नाही. संध्याकाळी सुधीर शीतलबरोबर तिच्या घरी आला. तिने सुधीरची ओळख आपल्या बाबांबरोबर करून दिली. मग तिने त्याला आईच्या कॉटजवळ त्याला घेऊन आली. तिच्या आईची अशी अवस्था आणि घरची परिस्थिती बघून सुधीरला खूप वाईट वाटले. शीतल त्याला बोलली, हे माझं कुटुंब आहे. यांना सोडून मी कुठेही जाऊ शकत नाही. मी त्याच मुलाशी लग्न करेन जो माझ्या आई-बाबांना सांभाळेल. तुला माझ्याशी लग्न करायचं आहे? माझी अट मान्य असेल तर करू आपण लग्न. शीतलला माहीत होतं की तिची अट सुधीर मान्य करणार नाही. तो आपल्याशी लग्न नाही करणार. सुधीर थोडा वेळ तिथे थांबला. तिच्या आई-बाबांशी गप्पा मारल्या आणि तो तिथून निघून गेला. घरी जाताना त्याच्या डोक्यात शीतलचे आणि तिच्या घरचे विचार चालू होते. सुधीरचं पण आयुष्य असंच धकाधकीतून गेले होते. त्याचे आई-वडील लहानपणीच गेले होते. मामाच्या घरी तो लहानाचा मोठा झाला होता. तिथे त्याने चांगलं शिक्षण घेतले आणि घरी तो मामीला घरकामात मदत करू लागला. पुढे त्याने छोटे छोटे काम करून आपलं शिक्षण पूर्ण केले. मामांना एकट्यांना हा भार द्यायचा नव्हता म्हणून तो जे मिळेल ते काम करायचा. आता तो चांगल्या कंपनीत जॉबला आहे. तीच परिस्थिती अजूनही शीतलची आहे. सुधीर घरी आला. तो विचार करू लागला की आपण शीतलसाठी काय करू शकतो, तिचा त्रास कसा कमी होईल हे विचार चालू होते. रात्री किती वेळ तो जागा होता हे त्याला माहीत नव्हते. विचार करतच त्याला डोळा लागला आणि तो झोपून गेला. सकाळी उठून त्याने सगळं आवरलं आणि ऑफिसमध्ये आला. ऑफिसमध्ये आल्यावर त्याला शीतल दिसत नव्हती. तो शीतलला शोधू लागला पण त्याला ती कुठेच दिसत नव्हती. तो विचार करू लागला, आज शीतल ऑफिसमध्ये आली नाही का? माझ्यामुळे ती आली नाही का? काय झालं असेल? का आली नाही? असे अनेक विचार डोक्यात चालू होते.
मग त्याने ऑफिसमध्ये शीतलची मैत्रीण नीना हिच्याजवळ चौकशी केली. हाय नीना. हाय, आज तू इथे कसा? नीना, काम होतं तुझ्याकडे. सुधीर, माझ्याकडे काय? नीना, आज शीतल का आली नाही? सुधीर, अरे तिच्या आईची तब्येत अचानक खूप बिघडली म्हणून आज ती नाही आली. नीना, okay, thanks Sudhir. Sudhir मनातच एकटाच बोलू लागला, काय झालं असेल तिच्या आईला? खूप सिरियस तर नसेल? एकटी शीतल कशी सांभाळत असेल? मला जायला हवं. आणि तसाच तो रिसेप्शनिस्टला काही सबळ कारण सांगून तिथून निघून गेला. जोपर्यंत शीतलच्या घरी पोहोचत नाही तोपर्यंत सुधीरला एक एक क्षण मैलाचा वाटत होता. थोड्या वेळाने सुधीर शीतलच्या घरी पोहोचला. घरचं वातावरण खूप गंभीर वाटत होतं. घरी डॉक्टर आले होते. तिचे बाबा आईच्या बाजूला बसले होते. शीतल एका बाजूला रडत उभी होती. सुधीरने पुढे होऊन तिला धीर दिला. शीतल, आईला काही होणार नाही, तू काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. ह्या एवढ्याच बोलण्याने शीतलला धीर आला. एक बळ मिळाल्या सारखं झालं होतं. शीतलला त्या शब्दाचा खूप आधार वाटला. मनोमन ती खूप सुखावली होती. डॉक्टरांनी शीतलच्या आईला व्यवस्थित तपासले आणि काही औषधे लिहून दिली. डॉक्टर जायला निघाले तसा सुधीर पण त्यांच्याबरोबर बाहेर आला. त्याने डॉक्टरांना तिच्या आईबद्दल नीट चौकशी केली व उपचार किती वेळ चालू ठेवावे लागेल हे सर्व त्याने सविस्तर विचारले आणि मग तो आतमध्ये आला. त्याने शीतलला आणि तिच्या बाबांना काळजी करण्यासारखं काही नाही असं सांगितलं. लवकरच त्यांना बरं वाटेल आणि त्या हिंडू फिरू लागतील. हे ऐकून मनोहरपंत आणि शीतल या दोघांना बरं वाटलं. सुधीर थोडा वेळ तिथे थांबला आणि मग तो पुन्हा ऑफिसला जायला निघाला. शीतल आणि तिचे बाबा जेवून जाण्याचा आग्रह करत होते, पण सुधीर सहज बोलण्याच्या ओघात बोलून गेला. पुढल्या वेळी हक्काने जेवायला येईल. असं बोलून तो तिथून निघून गेला आणि ऑफिसमध्ये आला. पण त्याचं कामात लक्ष लागत नव्हतं. सारखा शीतलचा विचार चालू होता. त्याने शीतलशी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याने तसं त्याच्या मामा-मामींना कळवलं होतं. काही दिवस असेच निघून गेले. हळूहळू शीतलला सुद्धा सुधीर आवडू लागला होता. सुधीरचं अधूनमधून शीतलच्या घरी येणं-जाणं चालू होतं. शीतलच्या आईबाबांना सुधीर हा त्यांच्याच घरातील व्यक्ती आहे असे वाटत होते. शीतलच्या आईची तब्येत आता थोडीफार सुधारली होती. सुधीरने आता मनाशी निश्चय केला शीतलबरोबर लग्न करायचा. त्याने त्याच्या मामा-मामीला मुंबईमध्ये बोलावून घेतले. ते आल्यावर सुधीरने शीतल आणि स्वतःबद्दल थोडक्यात दोघांना सांगितले. दोघांनी सुधीरचं बोलणं ऐकून घेतलं आणि मग ते थोडा वेळ विचार करू लागले. दोघे एकमेकांशी चर्चा करून निर्णय घेतला. सुधीर मनातून घाबरला होता, मामा-मामी होकार देतात की नाही. पण मामा-मामींनी त्या दोघांच्या लग्नाला संमती दिली. मामाने सुधीरला सांगितलं, सुधीर, त्यांना कळव आपण संध्याकाळी त्यांच्याकडे येत आहोत म्हणून.
सुधीर हे ऐकून खूप खुश झाला. त्याने मामा मामीला आनंदाने मिठी मारली. लगेच त्याने शीतलला फोन करून कळवलं. इथे शीतलसुद्धा हे ऐकून खूप खुश झाली. तिला तिच्या कानावर विश्वास होत नव्हता. तिने ही बातमी आईबाबांना सांगितली आणि संध्याकाळच्या तयारीला लागली. संध्याकाळी सुधीर आणि त्यांचे मामा मामी शीतलच्या घरी आले. शीतल आणि मनोहरपंतांनी पाहुण्यांचं स्वागत केले आणि त्यांना बसायला सांगितले. सुधीरने मामा मामींची ओळख करून दिली. त्याने त्यांचा निर्णय शीतलला आणि तिच्या घरच्यांना सांगितला. शीतल, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मी तुझ्या आईबाबांची काळजी घेईन आणि त्यांचा सांभाळ करेन. हे ऐकून मामा मामीला आपल्या भाच्यांचे खूप कौतुक वाटले. शीतल चहा आणि नाश्ता घेऊन बाहेर आली आणि तिने सुधीरला सांगितलं, सुधीर, तू भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नको. पुन्हा विचार कर. पण सुधीरचा निर्णय पक्का झाला होता. माझा निर्णय पक्का आहे, असं सुधीरने सांगितलं. मग सुधीरने तिच्या आई-बाबांना त्यांचं मत विचारलं. शीतलच्या आई-बाबांना हे ऐकून खूप आनंद झाला. सुधीरसारखा मुलगा आपल्या शीतलसाठी शोधून सापडणार नाही हे त्यांना माहीत होते. सुधीर आणि शीतलने आई-बाबांचा आणि मामा-मामींचा आशीर्वाद घेतला. शीतलचे आई-बाबा खूप खुश झाले. सुधीरसारखा चांगला मुलगा आपल्या मुलीला मिळाला. त्यांनी हात जोडून देवाचे आभार मानले. शीतलच्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे लग्न साध्या पद्धतीने करायचे असे ठरले. 2-3 दिवसांनी त्यांनी एखादा चांगला मुहूर्त पाहून दोघांचा साध्या पद्धतीने लग्न लावून दिले. सुधीरने आता घरची पूर्ण जबाबदारी स्वतःवर घेतली होती. शीतलच्या आईची तब्येत हळूहळू सुधारणा होत होती. शीतलच्या आईच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होत होती. मनोहरपंतांनी आपल्या मुलीचा संसार सुखाचा पाहून मनोमन देवाचे आभार मानले. सगळे खूप आनंदाने राहत होते. शीतल खूप खुश होती. आयुष्यात पहिल्यांदाच ती हे सुख अनुभवत होती. आज खऱ्या अर्थाने शीतल मोकळा श्वास घेत होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या कथेत. धन्यवाद.